गिरीश महाजनचा पक्ष मुळात जागेवर आहे का? मी भारतीय जनता पक्षाविषयी विचारतो. आज या पक्षाची सूत्र कोणाकडे आहेत? कोणाकडे आहेत? दलाल, भ्रष्ट, ठेकेदार आणि हे लोक आमचा पक्ष करायला निघाले. म्हणजे भाषा आहे त्यांची. मुळात तुमचा पक्ष जमिनीवर आहे का? हे जर सगळे बाहेर काढले तर तुमचा पक्ष कुठे आहे? हातात पोलीस आहेत, पैसे आहेत प्रचंड, टेंडरबाजीतून, खंडणीतून, आणि त्या ताकदीवर लोकांना धमक्या देऊन पक्ष फोडायचे. आणि त्यासाठी जे दलाल आहेत म्हणजे गिरीश महाजन पक्ष फोडणार. मला त्याच्याविषयी का फार बोलावं असं वाटतं. पुढे जाय ना पक्ष. ज्या दिवशी आमच्याकडे सत्ता असेल त्या दिवशी पक्ष बदलणारा पहिला माणूस गिरीश महाजन असेल. हे नाही नाही, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ह्यांच्या चौकशा सुरू झाल्या होत्या.
देखो, मैं तो पार्टी का प्रमुख कार्यकर्ता हूँ। मैं 7 टर्म से, 35 साल से मैं विधायक हूँ, मंत्री भी रहा चुका हूँ 3 बार। संजय राउत तो क्या बोलेंगे, उसका कोई भरोसा नहीं है। मैं तो ये कहूंगा कि संजय राउत, आपने शिवसेना जो बाला साहब के विचारों से प्रेरित थी, हिंदुत्व से प्रेरित थी, आज उसका क्या हाल बना दिया आपने। आपने शिवसेना को एनसीपी के गोद में जाके बिठा दिया, आपने कांग्रेस के साथ दलाली करके उसको वहां पे बिठा दिया और आज पूरी शिवसेना पूरी तरह से खत्म हो चुकी है। और अगर संजय राउत इसी तरह से बकवास करते रहे रोज सुबह उठकर, तो बच्ची कुची शिवसेना भी रहेंगे नहीं, उद्धव जी को छोड़कर सभी लोग चले जाएंगे। इसलिए मुझे उद्धव जी से ये रिक्वेस्ट करना है कि भाई इनको आप संभालो। अगर आपको थोड़ी बहुत शिवसेना आपकी बच्ची कुची जो आपके पास रखना है तो आप इनको थोड़ा रोको, अन्यथा आपके पास कोई कार्यकर्ता या कोई नेता बचेगा नहीं।